सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह आहे आणि आजचा जो कांद्याचा लिलाव आहे आपण लाईव्ह दाखवायचा आहे. ठीक आहे, तर जे कोण शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर लागलीच लिलावाला सुरू होणार आहे आणि आज कालच्यापेक्षा आवक मात्र वाढ झालेली आहे. जवळजवळ सत्तर गाड्यांनी आज आवक वाढलेली आहे. काल दोनशे सत्तर गाडी आवक होती, तर आज तीनशे चाळीस गाड्यांनी आवक झालेली आहे. तीनशे चाळीस गाडी आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर तुम्ही काल संध्याकाळचं लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगितलं होतं, तर शेतकरी मित्रांनो अगर आवक वाढली तर नक्कीच बाजार बाजारभावामध्ये बदल होतील असा माझा उल्लेख होता. परंतु शेतकऱ्यांनी आज मी पूर्णपणे मार्केट फिरला तरी पण आज शेतकऱ्यांनी कांदा जो कच्चा कांदा आहे मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लिलावाचा जो आहे घंटा आता मारला गेलेला आहे, लिलावाला सुरुवात झालेली आहे आणि आता तुम्हाला जो लाईव्ह लिलाव आहे ते दाखवणार आहे. आणि जे कोण शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. तुम्हाला विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमच्यासाठी मी एवढी मेहनत घेतोय, सगळं अपडेट अपडेट व्यवस्थित देतोय. तर तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला. जो आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा काय बाजारभाव आहे तुम्हाला डिटेल ते पण लाईव्ह समजणार आहे. आणि आजची जी आवक आहे तीनशे चाळीस गाड्याची आवक आहे. आवक मात्र सत्तर गाड्यांनी आज वाढ झालेली आहे. काल वीस गाडी आवक वाढलेली होती, जवळजवळ तीनशे रुपयांनी बाजारभाव घसरण झालेले होते. तर आज काय परिस्थिती आहे आपण जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवट पण बघत चला. आणि चला तर आता लिलावाला पलीकडे सुरुवात झालेली आहे आणि आज व्यवस्थित तुम्हाला लिलाव दाखवितो. ठीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेअर करत चला, व्ह्यू येत नाही कमेंट करत चला, तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघतायत ते पण कमेंट नक्की करत चला. ठीक आहे. आणि तुमच्या भागामध्ये अजून किती कांदा शिल्लक आहे, किती प्रमाणात कांदा आहे ते पण कमेंट करत चला. ठीक आहे. नमस्ते नमस्ते या. तर लिलावाला पलीकडे सुरुवात झालेली आहे, काय परिस्थिती आहे ते जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे. आवक वाढलेली आहे मित्रांनो आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय कमेंट करत चला. आलो
सत्तावीसशे रुपये, सत्तावीस, सत्तावीस, याने सत्तावीसशे रुपये, याने सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये यार.
नको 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 थांबून घे.
हे पंचवीस बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो. हजार, ग्यारह, बारह, सोलह, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, अठरा, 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 साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, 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 जाते एकोणीस, एकोणीसशे रुपये, जाते एकोणीसशे रुपये, जाते एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, बोले एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये.
ओ पंधरा पंधरा ಮಾಡ್ರಿ, ನಂಗೆ तेवीस ಮಾಡ್ರಿ. ಅಣ್ಣ ಕೈಸಾ ಮಿಲ್ತಾ ನಾ ಏ ನೋಡು.
हा ये बोला, ये बोला, वीस, बावीस, बावीस, साडे बावीस, बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, चोवीस,
दोन हजार साडे ನಡ್ರಿ. ಏ ಏ ಇಲ್ಲ ಇಲ್ರಿ ಶೆಟ, ಎಲ್ಲ ಮಾಲ್ ನೋಡ್ರಿ ಅದು.
हा चोवीसशे रुपये, हा चोवीसशे रुपये,
ಶೇಟ್ ಶೇಟ. ಏ ಇಲ್ಲ, ಬೇಡ ಬೇಡ ಹೋಗ್ಲಿ.
हा साडे तेवीस, साडे तेवीस, त्याने साडे तेवीस, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीस, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीस, हा चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये.
ಅಣ್ಣ ಬಲ್ಕೋ ಆತದ.
ये बोला, ये बोला, ये बोला, हा ये बोला, ये बोला, आठ सौ, साडे नऊ, साडे नऊ.
साडे बावीस, साडे बावीस रुपये, साडे बावीस रुपये, तेवीस रुपये, साडे तेवीस रुपये, साडे तेवीस रुपये. बोलो पंधरा अठरा उन्नीस, दो हजार रुपये, दो हजार जाने, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार फाड़े, दो हजार पचास, दो हजार रुपये, एकवीस, एकवीस रुपये जाने, एकवीस रुपये जाने, एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस रुपये, साडे साडे एकवीस रुपये जाने, साडे एकवीस रुपये डबल एस.
पाय काढा, पाय काढा, पाय काढा वर, पाय काढा.
ए ए फाड़े. हाँ बोलो पच्चीस रुपये, पच्चीस रुपये, साढ़े पच्चीस, छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, सत्तावीस, साढ़े सत्ता, अट्ठावीस, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये जाने, तीन हजार, क्या बजट है? तीन हजार रुपये जीती. अरे अरे पाकिट नहीं है महीने में. बोलो इक्कीस रुपये, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, चौबीस रुपये जाने, साढ़े चौबीस, पच्चीस, पच्चीस रुपये, पच्चीस रुपये, पच्चीस रुपये जाने, साढ़े पच्चीस, छब्बीस, छब्बीस रुपये जाने, छब्बीस रुपये, छब्बीस रुपये, छब्बीस रुपये डबल एस. सत्रह अठारह उन्नीस, दो हजार, दो हजार पचास, इक्कीस, इक्कीस रुपये, साढ़े इक्कीस रुपये, बाईस रुपये, बाईस रुपये, बाईस रुपये, साढ़े बाईस, तेवीस, तेवीस रुपये डबल एस.
चलो ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो.
हाँ बोलो तेईस रुपये, साढ़े तेईस, चौबीस, पच्चीस, छब्बीस, साढ़े छब्बीस, सत्तावीस, सत्तावीस, राजेश सत्तावीस रुपये, साढ़े सत्तावीस, साढ़े सत्तावीस, अट्ठावीस, अट्ठावीस रुपये, अट्ठावीस, अट्ठावीस रुपये, अट्ठावीस रुपये, साढ़े अट्ठावीस, साढ़े अट्ठावीस रुपये, एकोणतीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये जाने, एकोणतीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये जाने, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये किती?
भाव कमी.
एक हजार रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये जाने, अठराशे रुपये जाने, अठरा, अठराशे रुपये, साडे अठरा,
एक मिनिट. तर शेतकरी मित्रांनो, हा साईज बघू शकता, एकोणतीसशे रुपये गेलेला आहे. ठीक आहे, चांगला साईजचा कांदा आहे, एकोणतीसशे रुपये नाही.
पंचवीस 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 रुपये, पंचवीस सौ दस, पच्चीस सौ दस, बीस बीस, पच्चीस सौ बीस, पच्चीस सौ बीस, तीस, पच्चीस सौ तीस, चालीस, पच्चीस सौ चालीस, पच्चीस सौ चालीस, पच्चीस, साडे पंचवीसशे होले, साडे पंचवीसशे, साडे पंचवीस होले का? साडे पंचवीस रुपये फार्म.
ओ डब्ल्यू बी, ओ डब्ल्यू बी, बनाना काय डब्ल्यू बी, ओ डब्ल्यू बी,
ओ डब्ल्यू बी क्वालिटी.
बावीस, बावीसशे रुपये कर रहे हैं. अरे बोलो तीन सौ, चार सौ, पाँच सौ, साढ़े पाँच, साढ़े पाँच सौ रुपये. अरे बोलो एक हजार ग्यारह बारह रुपये, साढ़े बारह, साढ़े बारह रुपये, साढ़े बारह रुपये कर रहे लिखो.
चलो जी, ये बोलो, ये बोलो, चार पैकेट, चार पैकेट.
अरे बोलो अठारह दो हजार इक्कीस बाईस, साढ़े बाईस, पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये जाने, पच्चीस सौ रुपये, दो डब्ल्यू
माल भारी है शेठ, माल भारी है, माल भारी है, माल भारी है. डब्ल्यू बी चार पैकेट है.
हाँ चलो चलो, क्वालिटी क्वालिटी.
पंचवीस सौ रुपये,
चलो इधर, चलो इधर, चलो इधर.
पंचवीस सौ रुपये, पंचवीस सौ रुपये, पंचवीस सौ रुपये, पंचवीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये,
हाँ अजीत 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 अजीत.
चलो, माल भारी है.
पंचवीस सौ रुपये, पंचवीस सौ रुपये, पंचवीस सौ रुपये कर रहे थे.
चलो जी, चलो जी, चलो जी, चलो जी, चार पैकेट.
अरे बोलो दो हजार पन्नास एकवीस, एकवीस सौ रुपये.
माल भारी है, माल भारी है, माल भारी है.
अरे बोलो बावीस सौ रुपये, साडे बावीस, तेवीस, तेवीस सौ रुपये
क्वालिटी क्वालिटी, चार पैकेट है, चार.
वो तुम
तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, साडे चोवीस रुपये,
वो राजेश चार बागड़े चार. राजेश राजेश
साडे चोवीस रुपये, साडे चोवीस, पंचवीस रुपये, पंचवीसशे रुपये कर रहे चिट्ठी.
ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो गरवा है गरवा गरवा
अरे बोलो बारा रुपये, साडे बारा, तेरा, पंधरा,
राजेश
गरवा गरवा गरवा.
अठरा, अठरा रुपये, अठरा रुपये, अठराशे रुपये.
ए निलेश, वो वो यशवंत करवा करवा,
ओ यशवंत, अरे बोलो पंधरा रुपये,
वो अलीम शेठ, वो अलीम शेठ,
ये नौ पॉकेट.
पंधरा रुपये, पंधरा रुपये, साडे पंधरा, सोळा रुपये, साडे सोळा, सतरा, सतरा रुपये, सतरा रुपये. हो बापू,
माले माले माले
अलीम शेठ, अलीम शेठ,
सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, राजेश.
माले माल. चलो जी आगे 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 आगे. ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो.
अरे बोलो पंधरा रुपये, साडे चौदा, अठरा, एकोणीस.
ये क्वालिटी नौ पॉकेट.
बरे बोल.
क्वालिटी शेट क्वालिटी क्वालिटी
अरे बोलो दो हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, साडे
क्वालिटी.
वो कौन से कौन से
पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये कर रे.
चलो जी ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो.
अरे बोलो पच्चीस, साडे पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस रुपये फड रे, साडे सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस माल भारी, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये भाई, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस चांदे चांदे का राजेश.
माल भारे माल भारे माल भारे. क्वालिटी क्वालिटी राजेश शेठ. क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
यशवंत करवा करवा यशवंत
ए यशवंत, ए यशवंत करे यशवंत.
ओ यशवंत, ए बस, ओ यशवंत, ए बसू,
अरे बोलो अठ्ठावीस
वो ईश्वर
ए बसू, ओ यशवंत गरवा गरवा.
वो यार ने
अठ्ठावीस रुपये यशवंत, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये,
राजेश
माल भारे.
साईज आहे, साईज आहे यशवंत.
तीन हजार रुपये जाते, तीन हजार रुपये कर रहे चिट्ठी.
चलो चलो जी चलो जी चलो जी.
बावीस
आइए बोलो.
बोलो बावीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, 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 सव्वा तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, चोवीस, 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 चोवीसशे, चोवीसशे, चोवीसशे अडगे करा.
आइए बोलो.
बोला चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस. हे बसू, हे बसू, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस. हे बसू, माल साडे अठ्ठावीस, साडे
ए ಬೇಡ ಬೇಡ.
साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार.
ए हे ಯಾರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ दोन हजार रुपये आला ना बाईनंದ ಬರಲ್ಲ.
हो बरी बरी बोला पाच सौ पाच.
चलो करो.
असलम शेठ
छब्बीस सौ रुपए, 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 छब्बीस सौ रुपए.
या शेठ.
हा शाबास, thank you. आता जो दाखवलेला कांदा आहे ते सव्वीसशे रुपये गेलेला आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगतोय की बाजारभाव काय आहे, तर तुम्ही फक्त आज लाईव्ह बघा, ठीक आहे. एक मिनिट
तीन हजार, तीन हजार, एकच बिल करे.
I M B I M B एकच बिल.
हाँ हाँ
हा ये बोलो ये बोलो ये बोलो.
हाँ पड़े निकाल के सत्रह दो हजार, दो हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस,
पंद्रह सौ रुपये दो. हाँ पंधरा, साडे साडे
ओरे ओरे ओरे
चोवीस, चौबीस झाले पच्चीस, पच्चीस सौ, पच्चीस सौ, पच्चीस सौ जने बल जने होले पंचवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे किती करे?
हा ये बोलो ये बोलो.
ए पाच भी दिला फुल बिल यारी तीन वाला तो आवरेज है ना.
ए जीटी ओ जीटी ते नऊ टाका.
हाँ एक हजार, एक हजार पच्चीस, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े सोलह, सत्रह, सव्वा सत्रह, साढ़े सत्रह, अठारह सौ बोले, अठारह सौ, साढ़े अठारह, दो हजार, दो हजार पच्चीस,
तेरा, सोळा, सव्वा ग्यारह, अठरा, दोन हजार.
ओरे ओरे
पन्नास, पंच्याहत्तर, एकवीस, एकवीस बोले बोलो, एकवीस, साढ़े एकवीस, साढ़े एकवीस,
साडे
हा बावीस
बावीस, बावीस सौ बोले, बावीस सौ, बावीस सौ, नाटक माडबाड है ना.
ए, बोले, बोले.
हाँ बावीस सौ, बावीस सौ, बावीस सौ, आम भी करे,
एकच बिल.
ओ चार पैकेट
आम भी करे.
बस जाऊ दे की मला. तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव समजला असेल काय परिस्थिती आहे. आवक वाढवू नका वारंवार सांगत असताना सुद्धा, ठीक आहे, आवक आज वाढलेली आहे, ठीक आहे.
नमस्ते नमस्ते.
माल धमावा, माल धमाव धमावा.
सत्तावीस सौ पचास जान दे,
अट्ठाईस बोला.
सौ रुपये जान दे, सौ रुपये जान दे, अट्ठाईस सौ रुपये जान दे, अट्ठाईस सौ रुपये जान दे,
इस्माइल शेख, इस्माइल शेख, माल भारी है शेख. हाँ
अट्ठाईस सौ रुपये जान दे, क्या बोले
देख रहे देख रहे रुको. हाँ हाँ
बोले अट्ठाईस सौ रुपये जान दे, अट्ठाईस सौ रुपये जान दे,
बोला. ए चमक है चमक.
अट्ठाईस सौ रुपये जान दे,
बोला बोला.
अट्ठाईस सौ रुपये जान दे, जान दे क्या अट्ठाईस सौ रुपये,
मुच्चो मुच्चो ओ मुच्चो. अरे माल है.
अट्ठाईस अट्ठाईस सौ रुपये, अट्ठाईस सौ रुपये लिखो था।
आओ आके ये बोला ये बोला ये बोला ये बोलो
हाँ बोलो, दो हजार इक्कीस सौ, बाईस सौ, बाईस सौ पच्चीस जान दे, पचास, बाईस सौ पंचाहत्तर जान दे, तेईस सौ, तेईस सौ रुपये जान दे, पच्चीस, तेईस सौ पचास, तेईस सौ पंचाहत्तर, चौबीस सौ रुपये,
सगळीकडे दाखवतो.
बोला.
चौबीस सौ रुपये जान दे, सौ रुपये जान दे, चौबीस सौ रुपये जान दे, चौबीस सौ रुपये आठ डबल एस मार दे।
चोवीस चोवीस. आओ आके ये बोलो टुकड़ा का जो, ये बोलो टुकड़ा का जो.
हाँ बोलो,
बारह सौ.
ग्यारह सौ, बारह सौ, बारह सौ रुपये जान दे, ए राजा बारह सौ रुपये जान दे, बारह सौ पच्चीस, बारह सौ पचास, बारह सौ पचास जान दे, बारह सौ पचास जान दे, बारह सौ पचास जज मार रे। आज बोलो पंद्रह सौ, सोलह सौ,
हा एकटा का ए
जवानी जवानी. हम्म या. आता जस्ट पकडी जो कांदा आहे ते बाराशे चौदाशे रुपये दरम्यान गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पलीकडे आपण दाखवूया, ठीक आहे. तर बनोजगोळ यांचा पण आता लिलाव सुरू होणार आहे, त्याच्यावरती थोडा आजचं मार्केटचं विश्लेषण करतो. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे चाळीस गाड्याची आवक झालेली आहे. काल फक्त वीस गाडी आवक झाल्यामुळं जवळजवळ दोनशे ते तीनशे रुपये बाजारभाव कमी झाले होते आणि जवळजवळ आज सत्तर गाड्याची आवक झा वाढलेली आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलंच असेल की आजचा बाजारभाव कशा पद्धतीने आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पूर्ण बाजारभावाचं विश्लेषण करून सांगतोय आजचा बाजारभाव काय आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, ठीक आहे. आवक म्हणत होते आमच्याकडे बाजार कांदा शिल्लक नाही आहे, परंतु कांदा शिल्लक नाही आहे तर आवक कशी काय वाढते हे मला अजून कळत नाही आहे. आवक दिवसेंदिवस वाढत आहे.
बावीस, बावीस, बावीस शेर बॉय, सव्वा बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस जाने द्या, साडे तेवीस शेर बॉय, साडे तेवीस शेर बॉय, साडे तेवीस शेर बॉय केदार.
बाला शेठ, बाला शेठ.
दो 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 दो.
हजार ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, साडे पंधरा, सोळा,
ए एनके एनके
मग काय म्हणतो? चालू.
पावणे अठरा, अठरा,
अठ्ठावीस,
मार डबल सोल.
साडे अठ्ठावीस,
याच तर याच तर ए नाही,
घ्या घ्या घ्या.
साडे अठ्ठावीस,
याच तर याच तर
साडे अठ्ठावीस. शेतकरी द्यायचं नाही म्हणते. साडे अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस.
मालक मागा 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 मागा.
साडे अठ्ठावीसशे रुपये.
साडे एकोणीस, दो हजार, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास, एकवीस.
नाही.
डॉलर डॉलर चलो इधर, चलो इधर, चलो इधर.
चलो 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 चलो, एक नंबर साईज आहे. घ्या, बोला बोला.
हा दो हजार एकवीस बावीस तेवीस.
ठीक आहे,
ये बगैर की गाड़ी है ना, ब्रेक ही लगता नहीं, फेल वैसा गाड़ी है.
ठीक आहे मित्रांनो, या साईज बघूया.
वेस्पटी चलो डब्ल्यू रे.
चलो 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 चलो.
हा ये बोलो, ये बोलो, ये बोलो. पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, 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 साडे सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, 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 साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अरे अठ्ठावीस, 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 अरे चलो चलो राजा.
क्या है, सिंगल पट्टी है. क्वालिटी. ओ एपी, ओ एपी. ए फड, ए फड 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 फड.
सत्तावीस, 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 यावर मी कसं हरित सत्तावीस, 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 सत्तावीस.
ओ ಒಂದೇ ಮಿನಿಟ್ ನಿಂದ್ರು, ಒಂದೇ ಮಿನಿಟ್. ಅದೇ ಅದೇ ಅದೇ, ಹರಿಲ್ ಹರಿಲ್ ಹರಿಲ್.
हा मोठाच
है फर्क पड़ेगा नहीं?
मोठा मोठा
दुसरं पड, दुसरं पड, अजून एक पड.
दो हजार, ओ दो हजार, दो हजार.
पस्तीस, छब्बीस, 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 सत्तावीस, अजून एक पड रे. सत्तावीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, एकोणतीस, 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 एकोणतीस,
क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ?
बडी लाट आहे.
एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार, तीन हजार पच्चीस, एकतीस, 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 शेड एकतीस, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, बोल रे, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, सव्वा एक, साडे एकतीस, साडे एकतीस, एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये यांची माडो.
बडी लाट, बडी लाट. अन्ना है वो माल है, माल देना पड़ेगा हमारे माल क्वालिटी है. N C L, N C L जान एन सी एल.
माहिती नाही, विचारून गेलो. हॅलो. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, तर बत्तीसशे रुपयापर्यंत हा कांदा गेलेला आहे. साईज एक नंबर आहे. ठीक आहे, माहिती नाही तुला? माहिती नाही, मला पण माहिती नाही, मला पण नाही माहिती. हो,
मला अर्धा पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंच साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीस.
हा, या बोलो, या बोलो, या बोलो, या बोलो, या बोलो.
सोळा, अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार दो हजार पचास, दो हजार पचास, एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, वीस सर म्हणा.
आत्ताचा वक्कल आपण बत्तीसशे रुपयाने पाहिला तर सुपरगुळा कांदा होता. तर सुपरगुळा कांदा जो आता पाहिला ते बत्तीसशे रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आणि तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज जी कच्चा कांद्याची आवक आहे ती पण सुद्धा वाढलेली आहे आणि चांगलाच बाजार आवक इथं सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. परवा कालपेक्षा जवळजवळ सत्तर गाड्यांनी आज आवक वाढलेली आहे. या आवकमुळे शंभर टक्के बाजारभावावर परिणाम झालेला आहे. आज परत एकदा दोनशे ते तीनशे रुपयांनी बाजारभावामध्ये घसरण झालेली आहे. आणि व्हिडिओ व्हिडिओ आपण तर बनवणारच आहे अजून शेवटीला आणि शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहे. आणि काल मी एका आडत्यासोबत चर्चा केली होती, त्याचा जो ऑडिओ क्लिप आहे ते तुम्ही लवकरच तुम्हाला ऐकू देणार आहे, कशा पद्धतीने बाजारभाव राहतील आणि त्यांचं काय बाजारभावाबद्दल काय म्हणणं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, घाबरून जाऊ नका, तुम्ही फक्त आवक आटोक्यात ठेवा, कारण की आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये घसरण होते हे सर्व शेतकऱ्यांना माहीत झालेलं आहे. आणि <clears throat> परंतु तरी पण शेतकरी आवक वाढवत आहेत. कच्चा कांदा परत मार्केटमध्ये आलेला आहे, प-, तिथं थांबलोय तिथं पण कच्चा माल आहे. जवळजवळ आज दहाच्या दहा ते पंधरा गाडीची जे क-, माल आहे कच्चा कांदाच्या, आ, ने वाढलेली आहे. कदाचित एक वीस गाडी तरी कमी व्हायला पाहिजे होता, तीस तीनशे गाडीच्या आतमध्ये आज मा-, आ, आवक राहायला पाहिजे होतं, परंतु तीनशे चाळीस गाडीची आवक झालेली आहे. पाहूया आपण अजून एक दहा ते पंधरा मिनिट लाईव्ह बघ दाखवणार आहे. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ठीक आहे, बोला.
काय चालू मार्केट?
लाईव्ह रिवर्स आहे आज बी. किती? दोन तीनशे रुपये आज मार्केट रिव्हर्स आहे. दोनशे तीनशे रुपयाने बाजारभाव रिव्हर्स असण्या आहे, कारण की
डॉक्टर राठोड काटे देशवाला.
हा जय सेवालाल.
देखील તમારે लाईव्ह कांदाले तो फोन राहिला.
हा वा ठीक आहे. नमस्कार काका, बोला काका, काय म्हणायचं या बाजारभावाबद्दल?
काय बाजारभावाबद्दल मजुरी जास्त आहे.
हां.
कांदा दोन हजार, अडीच हजार, तीन हजार विकला तर मजुरी परवडत नाही आणि खताचं औषधाचा भाव जास्त आहे.
हम्म. होय.
कसं परवडतं तर तुम्ही सरकार सांगायचं.
सरकारला तुम्ही सांगा काय करायचं सरकारला, बोला सरकार.
काय करायचं नाही, भावामध्ये थोडं वाढ करायचं.
हां. अच्छा, अजून?
अजून काय, तुरीचा भाव बी कमी केलाय.
हां, निर्यात दर हटवा म्हणून सांगा.
निर्या नि- निर्यात दर हटवा थोडा.
आज आजच्या परिस्थितीला सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आता दिवसेंदिवस बाजारभाव कमी होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने निर्यात जे आहे ते घटवलं तर घटवलं तर चांगले बाजारभाव येतील आणि <laughs> शेतकरी आपले मत वगैरे मांडत आहे. चला ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तिकडे जाऊया. पलीकडे बनसगोळे यांचा लिलाव सुरू झालेला आहे. चांगला चढते आहे, चांगलाचा त्यांचा नंबर पण दिलेला आहे बरं का डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. ठीक आहे. काय झालं? काय झालं?
सेकंडला.
ए फोनला काय झालं? ए साईडला सर का. एक मिनिट. तर शेतकरी मित्रांनो, आता थोडा एक लाईव्ह बंद करू आपण, त्याचा एक इमर्जन्सी आलेली आहे, थांबा.